नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहोत डोंबिवलीमध्ये जे fish aquarium भरलं आहे, म्हणजे प्राण्यांचं पूर्ण असं.
आणि मी बोलते ना.
हां
अरे मम्मी.
बोल, लवकर बोल. चल इशू लाजली. तर माशांचं असं मत्स्यालय भरलंय, तिथे वेगवेगळे मासे आहेत. त्याच्या असं एक गुफा बनवली आहे, म्हणजे त्या गुफेतनं गेलो की वरती असे पूर्णपणे मासे बघायला भेटतात. लाईक दुबईला जसं भरतं शो फिशचा तसा. सो आता आपण चाललो ते बघायला. सो आमच्या इथून ते जास्त तीन किलोमीटर काहीतरी आहे. तो इथून आम्ही रिक्षा पकडू आणि तिकडे जाऊ. सो चला, ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कशी वाटेल ते नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला ईश्वर जाऊया, चला.
हा.
आता आम्ही चाललोय. ईश्वर कुठे काय बघते? कुठे चाललीस ना? हा
तीच बघायला.
काय
तीच बघायला. आणि मोबाईल नको ठेवू.
आहोत fish aquarium ला. ईश्वरी कुठे आहे? हे बघ ईश्वरी, ईश्वरी कुठे चालली?
Thank you.
शंभर रुपये एंट्री फी आहे इथे. आता आम्ही आतमध्ये आलो आहोत. आता बघू पुढे कसं आहे ते. इथे बॅनर तर मस्त लावलेत. टँक मधले फक्त मासे नसायला पाहिजे.
आता fish दिसणार तुला इशू. ओके, जा बघ पुढे तर चल.
हे बघ, चल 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 चल. हे बघा, जा इथे हात लाव, हात लाव. Black moor fish.
घे ना. हवा हा शार्क आहे, हा बघ शार्क.
काय नाही करत हे बघ.
हे बघ, हात
लागली नाही ते.
हात लाव, दाखव.
तो बघ, तो बघ जवळ आला बघ.
चल हे बघ इथे,
ते सगळे तिकडेच जाऊन राहिले, कुणी येतच नाही.
हे कुठे fish? हे बघ, हा कुठला आहे? Window tetra. हा बघा, हे सगळे तिथे ना खायला असेल काहीतरी, नाही तर यांना खायला घातलं नाही अजून.
जलेबी fish.
<laughs> एकाच जागेवर आहे तो बघ. इशू हाय हाय कर, हाय कर. <laughs>
हिला ना आणलं पाहिजे.
आणि हवं मिल्क व्हाईट, हवा हा मस्त आहे.
वाव, बघ हात.
असं नाही बघ, fish ला हात लाव बघ.
हो साहेब, वाव, कसला कसं चमकतोय.
हा कुठला आहे बघ? अरे हे छान आहेत, सॅवलॉन fish.
ती आहे ना.
इशू हात लाव ना, घे पकड. हाय काय हाय. हे टँक मधले आहेत ना आपल्या? कुठलं आहे? अच्छा, फक्त छोट्या fish ला हात लावणार का? हा वेगळा आहे ना fish, बोंबल्यासारखे आहेत. आफ्रिकन आहेत, आफ्रिकन. हा कुठला आहे? हा कुठला आहे fish?
Fish, fish.
Tin foil.
Ten point fish.
सगळे टँक मधले आणले आणि शंभर शंभर रुपये. थांब आपण एक हे काय कुठले इशू? मांदेली आहे.
काय?
मांदेली नाही, मोदक मोदक.
ओके.
मी हाय.
हे अब रॉशी बार्ब, हे पण छोटे आहेत. ईशू हात लाव. चलो हे बघ इथे बघ, हे बघ ब्लॅक टायगर. टँक याने धुतली नाही वाटतं, टँक टँक धुतली नाही. हे ऐश्वर्या ना काळे मासे दिसले का हात नाही लावत. अहो हा गोल्ड fish एकच राहिलाय, मोठे आहे तिथे. हो रेड ऑस्कर. हे सर्वांची नावं पण दिली आहेत, त्यामुळे आपल्याला इझिली समजतायत कुठले मासे आहेत. आपल्याला काय एवढी माहित नव्हतं. शंभर रुपयामध्ये मस्त मस्त मासे. आपल्याला दुसरा एक राईड घ्यायचा आहे. इथे काय आहे? इथे पण तेच मासे का वेगळे मासे? वेगळे मासे आहेत. हे बघा, वाव, ड्युएल fish, छोटे छोटे पापलेट,
काय करतोय?
एंजल fish. हे बघ, हे जास्त टँक मध्ये असतात एंजल fish. हो
हा पण वेगळा fish आहे याच्यामध्ये.
तो बघ एक वेगळा आलाय, चुकून त्यांचं हे करायचं राहून गेलं. कुठलं आहे?
हा बघ, हा बघ, हा बघ ना, ब्लॅक कलर.
हा येल्लो येल्लो, हा एक ब्लॅक कलर आहे. तिकडे कुठले आहेत? व्हाईट ऑस्कर. तिकडे पण ब्लॅक ऑस्कर होता, हा व्हाईट ऑस्कर ना.
मला पण बघ.
हो बघ दीदी बघ हात लावते ना, तुला नाही येत हात लावायला. व्हाईट ऑस्कर.
अगं आला घ्यायला.
चला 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 आता दुसरीकडे जाऊया. हा हा व्हाईट शार्क, हा तर शार्क मस्त असणार शार्क. अरे छोटीशीच आहेत.
हा कुठे जाते?
हे कुठला आहे आपला व्हाईट शार्क? तिकडे हात लावायचा असतो तिथे. लाव दीदी लावते ना. हा हा कुठला रेड ऑस्कर? हा तर सारखा सारखाच दाखवतायत. ओ वाव, तो बाहेर नाही येणार इशू, नाही येणार, काचेच्या आतमध्ये. वाव, ओ
तू हात लाव ना.
वाव,
हा तू हात
मी आता व्हिडिओ काढतोय ना. हे बघ,
का
तू तरी हात लाव सरळ.
गेला गेला.
हा
आला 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 बाबा आला.
तोंड बघ त्याचं, तोंड बघ. हा झेपरा.
आणि तिकडे दे.
हवा हवा.
हा बघ, हा बघ, हा बघ ना आम्ही
हा इथे इथे ह्याला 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 ना.
I to the
हा झाड आहे इथे कुठलं आहे? अरे हे झोपले दोघं, व्हाईट कार दोघंच आहेत ना ते. मग आता जेवून बिवून झोपले ते व्हाईट कार ना.
आणि ओपन ते
एस के गोल्ड तो बघ कोपऱ्यात.
ते दोनच आहेत बघ कोपऱ्यात.
नाही नाही ते बघ तिकडे वर आहेत. त्यांना ना खायला नाही घातलंय त्यांनी. हे बघ खायला नाही घातलं ना त्यांना.
कोणी?
ए नी कोई कार्प fish हा एकटाच वेगळा आहे. ह्याला काय झालं, झटके येत आहेत तो.
भांडणं केलं वाटतं त्यांनी.
हा ओ ओ ओ ओ ओ वा,
भांडणं केलं.
हा बघ, हे काय झालं? ह्याला काय झालं?
तो गेला वाटतं, गेला, कलर बदललाय.
आणि नाही झालं ते.
ए, गेला. चला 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 इथे बघ.
हे हा पण दुखलाय.
आई हा कशाला झोपला?
हा हा कुठला आहे बांगडा? <laughs>
अरे बघ काय काय
हा एकटाच वेगळा आहे.
तो छोटा आहे.
हा बघ मोठा.
हा
हे माझ्याकडे नाही ते फक्त.
हा तू खायला घातलं तर येणार. हा बघ, हा तो
हे बघ.
कार्प fish बघू. हात लाव हात.
fish कार्प fish ते कार्प fish
अरे अरे हा रोपला आहे.
नाही, तो येतोय.
काबूत carp fish, black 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 beauty.
अरे हा केलं काय झालं?
चला तिकडे आता ते वरती आहे बघ. चल ग चल.
किती मोठी आहे
ही नाही ना मराठी.
aquarium
ए थांब, होय थांब. हे बघ
ही ना किती कूल आहे ना. चीटोस fish. ही ना किती मस्त
aquarium आहे ना, तिथे तर आपल्याला टँक दाखवल्या. हे बघा फुल अंडर, आपण underwater आहोत का? underwater आहोत ना?
आणि मी पण नंतर राहते.
हा उतर उतर उतर, तिकडे चल, पुढे चल, तिथे नाही, चल पुढे. अबा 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 मोठा fish, अबा अबा इशू, अबा अबा, चल चल
झेब्राज. हा ऑरेंज कलर वाला.
चल चल. हा इथे मोठे ठेवले शार्क आहेत, शार्क, बिग बिग शार्क.
हा बघ.
ए, आपण पण झालो बघ कलरचे.
चलो, हे बघ, हे किती बघ इथे आहेत. थांबा ना. दुबई aquariumचा फील डोंबिवली कल्याणमध्ये. अरे वा वा वा, केवढे मोठे बघ इशू. उभी राहा धर तिला धरून, उभी राहा ना तिकडे. आतापर्यंत पाहिलेले सर्वात मोठे fish इथे आहेत, ही आहेत. आणि या टँक मध्ये सर्व मोठेच आहेत, तिकडे पण आहेत. हा बघ, हा बघ, हा सर्वात मोठा आहे. हा बघ, हा वरती ओपन आहे वाटतं. हो, वरती ओपन आहे. हा बघ, चल ये. हा बघ, इथे पण आहेत. इथे बघ. चल चलो, संपला इथे aquarium, संपला आमचा aquarium. आणि आता स्टॉल चालू झालेत. आता ईश्वरी, तुला पुस्तकं पाहिजे का इथे?
हा, मी बघते पुढे तुझ्या लाईकचं बघ. का मोठा वाजता येईल ना असं राड.
तर इथे तुम्ही पुस्तकं देखील घेऊ शकता ना.
पुढे चल बघते.
ए हे बघ, हे थर्ड आणि सेकंड.
हा, बघूया ना पुढे.
घेतलं का हे बघ.
काय पाहिजे?
दे देगा जी मैडम। और जितना चाहिए ये पूरा उतना पानी खींच लेगा। जितना भी पानी बाल्टी के हिसाब से रहने दो, कैसे भी रहने दो, ये अपना पानी खींच लेगा मैडम। और ये पूरा पूरा ड्राई करेगा मैडम, पूरा कैसा भी रहने दो, पूरा साफ।
प्रीतम, तर इथे वेगवेगळे शॉप आहेत, आपण परचेस करू शकतो. ईश्वरी काय घेते तू?
हे बघ इकडे बघ.
त्या ह्याच्यात या यामध्ये बघ, जा इथे आकाश पाळणा आहे बघ.
बसेल काही?
हा हा बसेल.
बघ एवढा मोठा वायर आहे तो बघ. कसा वरनं पाणी खाली येतो. कसा जातात बाबा एवढे असतात ना ते जातात.
चल.
होणार. त्याला लावतात मग त्याचं.
तर आता आम्ही निघालो आणि संपलंय, शंभर रुपये आमचे संपलेत. तर ही व्हिडिओ आम्ही इथे जनरेट करतो. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
हे दाखवते शंभर रुपये, अजून एक्स्ट्रा शंभर रुपये.
हे बघा शंभर रुपये, हे पण आमचे एक्स्ट्रा शंभर रुपये गेलेत. सो चला पुढे भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.